नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे गुरुवार आणि आज आपल्या स्वामींचं बोलावणं आलेलं आहे आणि त्यामुळेच आज आम्ही निघालेलो आहोत आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी एका मंदिरामध्ये, म्हणजेच आपल्या स्वामींच्या मंदिरामध्ये. आणि हे स्वामींचं मंदिर आमच्यापासून जवळच आहे, म्हणजे खेडमध्येच आहे. तर आपल्या या व्हिडिओमध्ये आपण छान असं या मंदिराचं दर्शन घेणार आहोत, स्वामींच्या सुंदर अशा मूर्तीचं दर्शन घेणार आहोत. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही आहे जगबुडी नदी, जी आमच्या घरापासून जवळच आहे. तर तिलासुद्धा आता पूरसदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण 2 दिवस झाले कोकणामध्ये भयंकर मोठा असा मुसळधार पाऊस पडत आहे. आणि आता आम्ही पोचलो आहोत या मंदिरामध्ये आपल्या स्वामींच्या. तर हे मंदिर आहे शिवतर रोड जे आहे खेडमध्ये, तर तिथेच आहे अगदी, म्हणजे खेडमध्येच आहे, खेडपासून असं दूर असं नाही आहे. त्यामुळे आम्ही लवकरच इथे पोहोचलो आणि पोहोचेपर्यंत संध्याकाळचे 4 वाजले होते, म्हणजे साधारण 15 मिनिटांचं अंतर आहे आमच्यापासून ते या मंदिरापर्यंत. पण मुसळधार पाऊस असा आहे सगळीकडे आणि त्यातूनच आम्ही बाईकवरूनच निघालो. म्हटलं जरा पावसातून थोडा बाईकवरून सुद्धा जायला हवं, म्हणजे नेहमीच आपण कारने प्रवास करतो तर त्यावेळेस आपल्याला सगळ्या परिस्थितीचा आढावा तर घेता येत नाही आणि आजूबाजूचं छान असं निसर्ग पाहता येत नाही. तर म्हटलं की आपण छान असं बाईकवरून जाऊया, रेनकोट वगैरे घालून, जॅकेट घालून. आणि आता पोहोचलो आहोत आम्ही मंदिरामध्ये. तर मंदिर तुम्ही आपल्या व्हिडिओमार्फत पाहू शकता, किती सुंदर असं आहे. तर मी सोबत येताना नारळ आणि खडीसाखर आणली होती, तर ती आता इथे स्वामींच्या समोर ठेवत आहे. स्वामींची मूर्ती इथे तुम्ही पाहू शकता, किती सुबक अशी आहे ना, खूप सुंदर अशी आहे. मुसळधार पाऊस पडत होता सगळीकडे आणि खरं तर कुठेही जाताना भीती वाटते आणि असं वाटतं की म्हणजे प्रवास सुखकर होईल की नाही, सुरक्षित होईल की नाही. पण जवळच कुठे जायचं असेल तर मग आम्ही शक्यतो जात असतो, म्हणजे आपल्या खेडमध्येच, म्हणजे आम्ही जिथे राहतो तिथे आसपासच्या परिसरामध्ये आमचं जाणं येणं होतं. पण स्वतःची काळजी देखील आम्ही घेतो. म्हणजे तुम्हालाही सांगते, जर तुम्ही कुठेही जात असाल पावसामध्ये तर तुम्ही शक्यतो स्वतःची काळजी घ्या आणि जास्त दूर वगैरे कुठेच जायचं नाही. तर हे पहा, हे जे श्रीफळ ठेवलेलं आहे ना स्वामींपुढे आतमध्ये, तर ते देखील आपल्या गणपती बाप्पासारखं दिसत आहे. गणपती बाप्पाची प्रतिमाच त्या ना श्रीफळामध्ये दिसत आहे. आणि बाजूला इथे ग्रंथ ठेवलेले आहेत आपल्या स्वामी महाराजांचे.
ही सुद्धा आपल्या गणपती बाप्पाची छोटीशी मूर्ती आहे, सोबत बाळकृष्ण देखील आहे. आणि हे प्रशस्त असा एरिया आहे, हा परिसर आहे आपल्या या मंदिराचा, तो सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमार्फत पाहायला मिळतच असेल. आणि भोजनालयाची सुद्धा बाजूला व्यवस्था आहे, जिथे महाप्रसाद सुद्धा असतो. आणि मंदिरामध्ये आपल्या स्वामींचे हे विचार असे लावलेले आहेत दोन्हीकडे. आणि इथे स्वामींचे आपल्या तारक मंत्रसुद्धा आहेत, तर ते सुद्धा आपण वाचू शकतो. मंदिराच्या परिसरामध्ये एक कपाट होतं, तर त्याच्यामध्ये सुद्धा हे काही ग्रंथ ठेवलेले आहेत. ते बहुतेक सेलसाठी सुद्धा ठेवलेले असावेत, कारण विचारण्यासाठी तिथे कोणीही नव्हतं. मुसळधार पाऊस होता म्हणून कोणीही नव्हतं. आणि आम्ही सुद्धा मग दर्शन वगैरे घेऊन थोडा वेळ व्यतीत करून निघालो घरी येण्यासाठी. आणि येते वेळेस रस्त्याच्या लगतच हा टेम्पो होता, त्याच्यामध्ये मके विकायला ठेवलेले होते. तर मके घेतले, कारण पावसामध्ये मक्यांचा आनंद काही वेगळाच असतो. आणि त्यानंतर घरी जायच्या अगोदर आमच्या बिल्डिंगच्याच खाली अशी छान अशी पावसामध्ये थोडा भिजायचा प्रयत्न केला, कारण जास्त भिजलं तर या पावसाच्या सीझनमध्ये ताप वगैरे भरू शकतो. म्हणून मग छत्री घेऊनच इकडे तिकडे छान असा वेळ व्यतीत केला आणि नंतर मग आम्ही घरी निघालो. तर हे सुद्धा काही क्षण ते त्यावेळेस मी कॅप्चर केलेले आहेत आपल्या फोनमध्ये आणि व्हिडिओमध्ये, तर त्याचा देखील शॉर्ट व्हिडिओ आपल्या चॅनलवर लवकरच येईलच. तर हे मके आणलेले आहेत आणि हे आता मी उकडायला ठेवत आहे कुकरमध्ये, त्यामध्ये मीठसुद्धा घालणार. आणि बेकरीतून काही गोष्टी घेतल्या, पाव आणलेले आहेत नरम, टोस्ट आणि बटर देखील आणलेले आहेत.
हे बघा किती छान असे मके आहेत आणि दाणेदार आहेत, अगदी मोठे दाणे आहेत, त्याच्यामुळे खाण्यासाठी देखील खूप छान असे लागणार आहेत. तर ते मी आता कुकरला लावून घेते आहे, थोडंसं मीठ घालून. तुम्हाला कसे आवडतात मके ते देखील सांगा. आणि त्यासोबतच चहा देखील ठेवलेला आहे. पावसाळी संध्याकाळ आणि चहा याची जी गंमत असते ना ती काही वेगळीच असते. तर हे पहा, बाल्कनीतून मी पाऊस दाखवत आहे तुम्हाला, किती पाऊस पडतो आहे आणि पाणीच पाणी झालेलं आहे सगळीकडे. आता आमच्या बाजूला जरा दूरवर नदी आहे, त्याच्यामुळे सगळं पाणी तिथे साचून राहत नाही, ते नदीला जाऊन मिळतं. आणि कपड्यांची सुद्धा हालत झालेली आहे, कारण ते देखील 4-5 दिवस सुकत देखील नाहीत. कपडे ड्रायरला लावले ना मशीनमध्ये तरीसुद्धा लवकर सुकत नाहीत, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. कारण सगळीकडे थंडावा, आर्द्रता खूपच निर्माण झालेली आहे. तर चहा आता झालेला आहे. पाऊस तर काय आता सुरूच आहे, तो थांबणार नाहीच लवकर. त्याच्यामुळे आपली नेहमीची जी कामं असतात, नेहमीचं जे जीवन असतं ते तर सुरू राहणारच. तर आता चहा झाला आहे आणि आता आम्ही चहा घेत आहोत. तर कधी नरम पाव असतील, कधी काय किंवा ब्रेड असतील, तर मग मी एकटीच चहा घेत नाही, माझ्यासोबत परी आणि तिचे पप्पासुद्धा चहा घेतात. मात्र इतर वेळेला त्यांना चहा चालत नाही, मग त्यांना कॉफी किंवा दूध वगैरे लागतं. पण जर नरम पाव असतील किंवा ब्रेड असतील तर मग ते चहा थोडी घेतातच. त्यामुळे आता आम्ही तिघेही चहा आणि पाव घेणार आहोत. आणि तोपर्यंत मके थंड देखील होतील. मग मक्याचे दाणे वगैरे काढून त्याला चाट मसाला लावून, लिंबू लावून वगैरे आम्ही घेऊ. खरं तर उकडलेले जे दाणे असतात ना मक्याचे, ते मला असेच खायला आवडतात, कारण मीठ तर टाकलेलंच असतं त्यामध्ये उकडताना, मग ते चविष्ट तर बनलेलेच असतात आणि त्याची जी चव असते ती वेगळीच असते. तरीही थोडंसं चाट मसाला आणि लिंबू स्प्रेड करूनसुद्धा थोडेफार दाणे आम्ही वेगळे करून ठेवले होते, ते सुद्धा खाल्ले. आणि नंतर मग देवपूजेची तयारी सुरू झाली, कारण आता संध्याकाळ झाली होती आणि आपली गुरुवारची नित्यसेवासुद्धा करायची होती. त्यामुळे खाणंपिणं झालं आणि नंतर मग देवपूजेची तयारी सुरू झाली. गुरुवार असल्यामुळे आरत्या वगैरे करून झालेल्या आहेत. तसंही मी रोजच्याच आरत्या म्हणते संध्याकाळच्या वेळेला, पण गुरुवारच्या देखील कापूर आरती देखील मी करून घेते आणि त्यानंतर मग रोजची नित्यसेवा वगैरे सगळं काही करून घेते. आणि कसं असतं, पूजेशिवाय, आपल्या नित्यसेवेशिवाय पठण आणि श्रवण जे काही आपण करतो, स्तोत्र मंत्र आणि आपल्या ग्रंथातील जे अध्याय असतात ते, त्याच्याशिवाय आपला एकही दिवस असा परिपूर्ण वाटत नाही. तर आजचा दिवस असा व्यतीत झालेला आहे.
आज पावसामध्ये लहान मुलांसारखं म्हणजे लहान होऊन उड्या मारणं देखील खूप छान असा अनुभव होता. म्हणजे तुम्हीसुद्धा कधीतरी अनुभव घ्या. म्हणजे आपण जेव्हा मोठे होत असतो, आपलं वय वाढत असतं, तर आपण सगळं काही हे जे आपल्या आतमध्ये लहान मूल असतं ना, तर ते सगळं विसरून जातो. पण असं न करता आयुष्याचं प्रत्येक क्षण हे आपण जगायला हवं. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूया पुढच्या छान अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.